आता एवढं घाण केलं, आता ते काय दोन बघितलं मम्मी त्यांनी वाटतं, पण ते काय निघन नाही वाटतं. काय झाले कट्ट्याला हाल बघ काय केले. तर इथं भांडे पण घासायला सुरुवात, जेवण झालं झालं लगेच. हे आमचं देसी निशाणा मला दिसला. Hello guys, welcome, good morning. आणि कसं काय, तर आजचं लोकेशन बघा कुठं आहे आम्ही. तर आज आम्ही आलोय आपल्या फार्म हाऊसवर. जस्ट आम्ही आता उतरलोय बघा, पिशवी हातात आहे, इथं गाडी लावल्या. अतुल दिदी त्यांनी गाडीवर निघाल्या, मी बाईक आणली, सिया मी आणि कशा आला तेव्हा गाडी आली दुसरी. चला आता आज मजा मस्ती काय काय होणार तुम्हाला बघायला मिळेल. व्यान झोपला काय? अरे बाप, याला वार लागले की जरा गाडीवर झोपून जाते. या वा, वातावरण पण चांगलं आहे आज. तर गाईज आल्या आल्या बघा विहान झोपला, गाडीवर आलतं. हे दरवाजा लावलेले आहेत सगळे आणि हे पप्पा ते अजून सुरू आहे काम. हे बघा काय झाले कट्ट्याला हाल बघा काय केले कुत्र्यांनी. हे बघा पूर्ण घाण करून टाकले कुत्र्यांनी. हे माते सोडा निघते पाण्यानं, काही नाही, पण ते रक्षण करायसाठी थांबतात, त्यांना देते आम्ही. हे बघा इथं बाहेर बसल्या. इकडचं चांगलं आहे क्लीन, इकडचं समोर पाऊस येतोय म्हणून ते कुत्र्यांनी बसल्या. आणि इथं गुलाब पण आले बाबा, भारी आहे बा गुलाब. जो मी तर नाही क्लिअर दिसत, पुढे जाऊन दाखवतो. पाणी जर जास्त आहे अजून वाळायला वेळ आहे, अजून काय लावायचंच नाही आपल्याला. एवढं हे पट्टा तोपर्यंत खायापुरतं घरापुरतं लावलाय, बाकी काय अजून मोकळं असं आहे असंच ठेवायचं. जसं हळूहळू पावसाळा बंद होतोय तसं मग हळूहळू ते ट्रॅक्टर आणून सगळं एक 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 काम करायचे आणि लावून टाकायचं कुठलं पीक लावायचं ते. तर चला तर आज आता आम्ही शूट करतो मस्तपैकी आवरून पटपट. बघा वातावरण किती चांगलं आहे, पाऊस पण नाही तोपर्यंत पाण्यात निघेल. लाल माती कसं काय आणलं कुत्र्याने? कुठली आणली लाल माती? हा तिथं पण घासले बघा त्यांना चांगलंच. चला असं ते काय निघून जाते दोन.
अरे उठ कुठं अजून एक गुलाब.
हे पण दरवाजा लावलाय, मागचा दरवाजा हा. ह्याच्यात पिशवी आहे अजून, त्यामुळे ते प्लेन व्हाईट कलर दिसत नाही. ते निघली की आणि चांगलं क्लीन एकदम दिसते, पण ते काढायचे नाही. इकडं पण डोर लावल्यात, कसे आहेत डोर हे, याला पण अजून वॉश करायचे, माती आल्या. तो पण कुलूप लावले, गावठी कुलूप. गवत वगैरे उगून आले सगळं. हे आता एकदाशी फिटिंग वगैरे सगळं झालं, पाऊस कमी झाला की मग शेती करायची मस्तपैकी. मम्मी हे काय कुत्र्याच कसं काय केले एवढं?
काय करायचं इथं पाऊस लागत नाही त्यामुळे बसतात ना.
आपण नसतोय ना, आणि आपण कोण नसतोय त्यामुळे वर येऊन बसतो.
हा, आणि बसते आपली निवांत निवाऱ्याखाली आणि मग खेळते ती, पाठ घासून घेते ती. मग पाठ कशी घासून घेतल्या.
तर गाईज आता एक प्रॉब्लेम झालाय, गाडीवर येताना एक विहानचं बूट पडलं, जे की आम्ही हुडकायसाठी अतुल गेलाय पण घावण नाही. आता आम्ही म्हणलं राहू दे, बूट गेलं तर गेलं, ये आता. तर या लागलाय तो आता. तर इकडं बघा, इकडे पप्पा खाली फिरायला, या काय करायला लागले, फुगा पाडी फुगा कुठं लावल्यात बघा, शेंगा कुठं लावल्यात बघा, पप्पा दाखवायला लागल्यात. ए, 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 तू नो तू नो तू नो तू नो तू नो तू नो, पडशील पडशील. कुठं शेंगा लावल्या पप्पा? अच्छा, अरे आले की बरं झालं, अंतर लावलाय, ते अंतरच लावायचं असते.
एवढं होत्या मोठवर.
होय काय? ऐ काय शिया. इकडं जाऊ असं. तर काहीच बघा इथं.
खंडव्या शेंगा आहे, शेंगा काकान दिली तिथे.
होय काय? हा, तर हे बघा काही शेंगा लावल्या तिथं एवढे शेंगे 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 ए, शेंगे पेंगे.
शेंगा.
तर आता हे किती येते काय माहित, हे नाही बघूया. पाणी पाणी मारायला लागत नाही ना
एवढं एवढं होतं चार. पाऊस आहे की.
पाऊस. आणि ती काय लावले अद्रक.
अद्रक.
ए सिया मधनं फिरू नको, ये हिला लगेच बागेत फिरायला लागले बघा. पाऊस आलता म्हणून आम्ही सगळेजण गेलतो आणि परत आता निघालो बाहेर सगळे एक सापाच्या बेळात ना. नाही बाहेर करायचं, चला इथं नको बाहेर.
इथं असा करा काय तिकडे करूया.
तर आता आम्ही चाललोय शूटला बाहेर, इकडे आपल्या गेट समोर रोड पण आहे ना तिकडं त्या साईडला. या या या. होय लक्षात येते लोकांना.
असल्या तर त्यांना कॅमेरा कॅमेरामॅन झालाय.
अरे पुढे जा की तू दिसते.
अरे इथे तू जरा चांगलं करशील कामात.
नाही तसं काय नाही,
पुढे ये रे.
हात हात फोन ठेव, फोन ठेव खिशात ती वाला बाई.
तू करेल तसं आम्ही करतोय ना.
हा म्युझिक लागतं ना.
हे लावायचं.
हा, चालू.
हा थांबा थांबा, मागे सारखा जरा, मागे सारखा, हायचं मागे सारखा, मागे सारखा, मागे सारखा, सारखा माग.
चालू केलंय माझ्यासारखा तोंडावर पडताल चपल्या चप्पल अडकून.
हा बस. 1 2 3 स्टार्ट. गाईज पाऊस सुरू आहे बाबा, भिजलो जरा. आता आम्ही तिकडे शूटला थांबलो होतो, सगळेजण पळत आलो. तर आता म्हटलं आता पाऊस सुरूच आहे तर पहिला जेवण घेऊया. तो सगळे जेवण वगैरे तयार घेऊन आलो आम्ही, आता जेवतो. ते आपला मोठा कट्टा असल्यामुळं सगळी चारी बाजूला पाऊस नाही, कारण की भिंत वर स्लाप आहे ना असा इकडं. हे बघा निशाणा मला दिसला ना, हे गाण्यावर करत होतो पण निशाणा पडला वरनं. आता आम्ही सगळेजण जेवायला बसले बघा, आणि प्लेट जेवण आम्ही येतानाच घेऊन आलतो घरातून. सिया काय खायला लागल्या? मस्का. सिया मस्का खाऊ नको हं, पाव.
हा मस्का पाव. आणि हे आमचा डॉगी आहे इथला शेतातला. हे ह्यानंच केलंय बघा सगळं, ह्या डॉगीनेच हे केले. पण आता आम्ही काय बोलत नाही कारण की हे शांगला येऊ इथलं रक्षण करतोय.
होय हा.
तर इथं भांडी पण घासा सुरुवात, जेवण झालं झालं लगेच. हे आमचं देसी कट्ट्यावर बसून आता हे जर स्पेशल बनणार आहे कट्टा, पण आता तात्पुरता आम्ही वर वर कट्ट्यावर केलं आहे ना. भेंडी काढायला लागले, ताजी ताजी भेंडी. कोथिंबीर पण घे.
घेणार आहे.
तर आज खूप म्हणजे खूप आम्ही दमलो शूट करून आणि सगळं घराचं सगळं काय काय बघून. जरा भिंत तेवढी बघितला तुम्ही की घाण केले, कारण की ते कसं आहे ते कुत्रं इथलं येते, त्यामुळं आल्यापासून बघतोय तर इथंच येते. मग आम्ही त्याला कसं बिस्किट चपाती जेवण वगैरे सारखं देतो, त्यामुळे ते आता जाणंच नाही इथून. असू दे, आपल्याला काय चांगलं आहे, मूक जनावरला थोडं खायला मिळते. पण त्यांना आता एवढं घाण केलं आता ते काय दोन बघितलं मम्मी त्यांनी वाटतं, पण ते काय निघण नाही वाटतं, त्यामुळे राहू दे म्हटलं आता काय कलर द्यायचंच आहे अजून. त्यामुळे आता ते घाण झालेलं झालं, कारण की ते नवीन गिलाव असते ना त्यात ते चिखल बसलाय व्यवस्थित, म्हणजे चिखल नाही निघलाय चिखल, पण त्याचं लालसर कलर बसलाय सगळा आत. कुत्रे घासले वाटतं असं ते गोळ झालंय, पण लय पूर्ण कट्टा खराब झालाय असं. आता काय करायचं मग, आता कलर दिल्यावर निघून जाणार सोडा, तोपर्यंत चालवायचं काम. तर आता झाले आणि सगळी दमून बसल्यात, मम्मी भाजी वगैरे काढायला आल्या. मग आता अंधार पडायच्या आधी आम्ही सगळेजण निघणार. सो चला गाईज, मग आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care, काळजी घ्या, आनंदी राहा आणि हसायला तयार राहा. Bye bye.